जिल्हा परिषदेमधून अवैधरित्या विद्युत जोडणी घेऊन परिसरातील आधार केंद्र मागील 2 वर्षापासून सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या वीज वितरण विभागातूनच या आधार केंद्राला वीज पुरवठा केला जात आहे. करारनाम्यानुसार आधार केंद्र चालकाला विजेचे सबमीटर घेणे बंधनकारक असताना देखील 2 वर्षापासून विनामीटर वीज पुरवठा सुरू आहे. आणखी विशेष म्हणजे या प्रकाराची परिसरातील कोणत्याही विभागाला साधी चुणूकही नाही. जिल्हा परिषदेच्या मुख्यालय परिसरात विद्युत विभागाजवळ यांत्रिकी विभागाचा वाहन चालक विश्रांती कक्ष आहे. 2018च्या सामान्य प्रशासन विभागाच्या पत्रानुसार शासन मान्य खासगी आधार केंद्र शासकीय जागेत समाविष्ट करण्याबाबतचे पत्र आहे. यानुसार सदर केंद्राला फर्निचर, इंटरनेट आणि वीज उपलब्ध करून देण्याचे नमूद आहे. यानुसार सदर कक्ष आधार सेवा केंद्राला जागा उपलब्ध करून देण्याबाबत तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री यांच्यासोबत केंद्र संचालक अफसर खान आणि शुभम प्रमोद राऊत यांनी 13 अटी नियमांचा करारनामा 29 डिसेंबर 2018 रोजी केला होता. या करारनाम्यातील 12 क्रमांकाच्या अटीनुसार सदर केंद्राच्या वापरासाठी लागणारी वीज जिल्हा परिषदेच्या नावे सबमीटर घेऊन केंद्र चालकाला भरण्याचे नमूद आहे. परंतु मागील 2 वर्षापासून सदर आधार केंद्र संचालकांनी कुठल्याही स्वरूपाचे वीज बिल भरले नाही आणि विजेचे सबमीटर देखील लावले नाही. तसेच मागील 2 वर्षापासून आधार केंद्र संचालकांकडून जिल्हा परिषदेचा विद्युत पुरवठा विनामूल्य वापरत असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. यामुळे जिल्हा परिषदेचे मागील 2 वर्षापासून मोठे नुकसान होत आहे.
शासनाचा GR आहे का जेवढे शासकीय किट्स आहेत हे सर्व शासकीय ऑफिसमध्ये शिफ्टिंगसाठी अर्ज दिला होता. शिफ्टिंगसाठी अर्ज दिल्यानंतर शासनाच्या Maharashtra शासनाच्या GRमध्ये लिहिलेलं आहे का प्रत्येक सेंटरवाल्याला शासकीय ऑफिसमध्ये जे त्यांना जागा भेटत आहे त्यांना इलेक्ट्रिसिटी बिल आणि इंटरनेट व इतर जे सुविधा आहे फर्निचर वगैरे हे सर्व पुरवण्यात यावे असे Maharashtra शासनाच्या GRमध्ये लिहिलेलं आहे, नमूद केलेलं आहे. त्यानुसार मला इलेक्ट्रिसिटीसुद्धा मिळाली आहे, फर्निचरसुद्धा मिळालं आहे आणि इंटरनेट ची सुविधा नसल्यामुळे मी इंटरनेट स्वतःच्या यानं वापरत आहो. हो.
असा करारनामा झाला होता या संदर्भात काही?
करारनाम्यामध्ये जे करारनामा झाला होता त्या करारनाम्यामध्ये फक्त मला जेव्हा करारनामा केला होता तेव्हा इलेक्ट्रिसिटी बिल स्वतः प्रोव्हाइड करावी असं लिहिलं होतं. तर तेव्हा मी माझा मुद्दा उचलला होता, तर त्यांनी सांगितलं होतं का आम्ही तुम्हाला इलेक्ट्रिसिटी देत आहो ना, कशाला हे करता, सही करून द्या बा. मी सही करून दिली होती सर. आणि ते मनीषा खत्री मॅडम होत्या तेव्हा, CO होत्या तेव्हाची त्यावेळची गोष्ट आहे.
विशेष म्हणजे तत्कालीन बांधकाम कार्यकारी अभियंत्यांनी फक्त तोंडी परवानगी देऊन आधार सेंटरला वीज पुरवठा दिला. करारनाम्यातील अटींना अंधारात ठेवून अधिकाऱ्यांनी परवानगी दिली कशी, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या दरम्यान देण्याघेण्याचा प्रकार तर झाला नसेल ना, अशी शंका उपस्थित होत आहे. तसेच आधार केंद्राचे दोनदा कनेक्शन तोडूनही पुन्हा खासगी व्यक्तीला बोलावून वीज जोडणी करण्यात आली. दिवसाढवळ्या जिल्हा परिषदेला चुना लावण्याचा प्रकार सुरू असताना बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष कसे केले, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. याबाबत कार्यकारी अभियंता श्री वाट यांना विचारणा केली असता त्यांनी माझ्या मागे खूप कामे असल्यामुळे मला वेळच मिळत नसल्याचे टोलवाटोलवीचे उत्तर दिले. ज्यांच्या अधिकारात हा सर्व प्रकार झाला असताना त्यांनीच याकडे अक्षम्य दुर्लक्ष का केलं, असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.